द न्यूज लाईन माझी अध्यक्ष या नात्याने माझ्यावरती जे आरोप झालेले होते त्या आरोपाच समर्थन किंवा आरोपाला उत्तर देण्यासाठी म्हणून आज पत्रकार परिषदेच मी आयोजन केलेलं होत यामध्ये आमच्या नात्या संबंधात कर्ज घेतलेला आहे बेछूट आरोप करून ह्या कंपन्या ज्या आहेत या बोगस कंपनी आहेत अशा पद्धतीचे आरोप कर्जदारांच्या सहाय्य केलेले असे आरोप आमच्यावरती केले गेले त्याच्या समर्थनात तर मी समर याचं उत्तर देणारच नव्हतो कारण याच्यासाठी कायदेशीर लढाई करायला वेगवेगळे फोरम उभे असतात परंतु बँकेचे थकबाकीदार संजय दत्तात्रय कुलकर्णी यांनी काही कर्ज बुडव्यांना एकत्र करून अशा पद्धतीचा खटाटोप केला त्यांनी वेगवेगळ्या कार्यालयामध्ये तक्रारी करून बघितल्या सर्व तक्रारींचे निकाल त्यांच्या विरोधात केले आणि मग त्यांनी राजकीय आश्रय कुठे मिळतोय का याचा शोध घेतला आणि त्यामध्ये खासदारांना हाताशी धरून केंद्रीय सहकार मंत्री गृहमंत्री यांच्याकडे काही निवेदन दिले आणि त्या निवेदनाच्या आधारे सीबीआयची चौकशी आणि जणू काय त्या सीबीआयची चौकशी झालेलीच आहे ना आम्हाला दोषी ठरवलंय अशा पद्धतीच्या सगळीकडे त्यांनी प्रेस बातम्या दिल्या काही चॅनेल्स मधून त्यांनी माहिती दिली आणि स्वाभाविकपणे त्याचा खुलासा या दृष्टीनं करण्याकरता ही प्रेस घेतली होती यामध्ये हे स्वतः कर्जदार आहेत त्यांच्या प्रॉपर्टी जप्त केलेल्या आहेत त्याची लिलाव प्रक्रिया सुरू आहे आणि त्यामुळे त्यांनी हे सगळे उद्योग केले दुसरी गोष्ट बँकेच्या ठेवीदारांना अडचणीत आणण्यासाठी कारस्थान केलेलं आहे याच्या आधी देखील त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतल्या बँकेची अशीच बेछूट आरोप करून बदनामी केली आणि त्याच्यामुळे खरंतर ही बँक अडचणीत आलेली आहे स्वतःची कर्ज तशीच ठेवायची आणि थकबाकीदारांचा पोळका आलेला दाखवायचा अशा पद्धतीचे खोटे त्यांचं काम करण्याची कार्यपद्धती ही आता उघड झाली आहे मी आज प्रेसमध्ये त्यांच्या विरोधात सगळ्या न्यायालयामध्ये लागलेले निकालाचे कॉपीज दाखवलेले आहे त्यांच्याबरोबर असलेल्या अन्य लोकांनी ज्या तक्रारी केल्या होत्या त्याच्या चौकशीचे रिपोर्ट दाखवलेले आहेत त्यांनी पोलीस स्टेशन मध्ये केलेल्या तक्रारीचे सुद्धा निकाली निकाली काढलेले आहेत पोलिसांनी केसेस ते देखील कागद दाखवलेले आहेत आणि त्याच्यामुळे मी या निमित्तानं आपल्या चॅनेलच्या माध्यमातून ठेवेदारांना आवाहन करतो की अशा लोकांच्या मागे लागून आपण आपल्या बँकेचं नुकसान करण्यापेक्षा तुम्ही संचालक मंडळाच्या पाठीशी राहा त्यांच्या मागे राहा तुमच्या ठेवीचं व्याजासह पैसे परत देण्यासाठी बँकेचं संचालक मंडळ सक्षम आहे जे आता कुलकर्णी म्हणून जे आहेत जे आरोप करतायत वेगवेगळ्या राजकीय नेत्यांना त्यांच्यावरती काही कायदेशीर कारवाई करणार का बँकेची मुळामध्ये आमचं कर्ज वसूल व्हावं हीच पहिली आमची प्रायोरिटी आहे ज्याला कर्जाचे पैसे भरायला नाहीत त्याच्याकडनं आणखीन आपण नुकसानी किंवा आणखीन काय मिळण्याची अपेक्षा करणे हे मला वाटतं की दृष्ट्या चुकीच आहे काही का कोर्टामध्ये केस होईल त्याचा निकाल लागेल दहा वर्षानं वीस वर्षानं त्याच्यासाठी आम्हाला आमची श्रम लावायला लागतील पण जर का त्यांचा हे उद्योग थांबलेच नाही तर बँक व्यवस्थापन त्यावेळेला निर्णय घेईल लाईन अचूक वेधक